चोपन्न मीटर हाईटला आहे आणि शंभर मीटर ही लांब आहे. जगातील सर्वात सुंदर जहाजाची सफर
आता इथून जाताना ती मला भीती वाटते.
जहाज चालवली जाते.
काय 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 असतं ना रे.
हा सगळं इंजिन वगैरे बघा, सगळं मोठ्या प्रमाणात दिसते आहे.
चांगली क्वालिटी अजून मेंटेन आहे पूर्ण.
खाली बघ, हळू उतर. जेवढी बाहेरून चांगली दिसते त्याच्याहून आतमध्ये अजून चांगली.
त्र्याण्णव वर्षाच्या जहाजाच्या इतिहासात हे पहिल्यांदाच मुंबईला आलं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आहोत मुंबईतील माझगाव डॉकजवळ आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण जगातील सर्वात सुंदर जहाजाची सफर करणार आहोत एकदम फ्रीमध्ये. या जहाजाचं नाव आहे amerigo vespucci आणि हे एक इटालियन जहाज आहे, म्हणजे इटालियन नौदलाचं जहाज आहे. ते जगभ्रमंती करताना सध्या ते मुंबईमध्ये आलेले आहे पाच दिवसासाठी आणि आपल्याला त्याची सफर करता येणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून माझा जास्तीत जास्त माहिती द्यायचा नक्कीच प्रयत्न असेल, म्हणजे ते बुकिंग कशी करायची, त्याचं टायमिंग किती आहे, आतमध्ये बंधनं कुठले कुठले आहेत आणि त्याची फॅसिलिटी. तर चला कोणतीही वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे इथे येण्यासाठी आपल्याला कंपल्सरी शूज आहेत. शूज घालून आपण आलेलो आहोत आणि विदाऊट शूज तुम्हाला आतमध्ये तिकडे परवानगी नाही आणि आधार कार्डचं आपल्याला कॅरी करायचं आहे. कसं काय ते तुम्हाला पुढे सांगतो, चला. तरी बघा वाजल्यात सकाळचं साडेनऊ आणि ही इटलीची ship बघण्यासाठी इथे लाईन बघा केवढी लागली आहे, ते खूप लांबपर्यंत लाईन आहे. कधी नंबर लागेल काय माहिती. हा आहे तो इंद्रायणी गेट, इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. इथे समोर आहे ना ते आहे बेलार्ड पेअर, ही जी बिल्डिंग आहे त्याच्या समोर आहे. इथे यायला जवळचं स्टेशन म्हणजे Chhatrapati Shivaji Maharaj terminus, C S M टीपासून इथे आपण पंधरा मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्समध्ये इथे पोहोचू शकतो. इथे यायला बस पण आहेत, बसचे नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहेत आणि आपण टॅक्सीने पण येऊ शकतो. पर्सनल व्हेकल आपण आणू शकतो, पण इथे प्रॉ-, पार्किंगचा थोडासा ना प्रॉब्लेमच आहे.
त्र्याण्णव वर्षाच्या जहाजाच्या इतिहासात हे पहिल्यांदाच मुंबईला आलं आणि इटलीचं पर्यटन जगभरात पसरवताना इटली आणि भारताचे संबंध मजबूत करावे यासाठी महत्वाचं पाऊल म्हणजे गोष्ट मानली जाते.
हम्म, इथून आपल्याला आत जायचं आहे. तर या इटलीच्या जहाजाची मुंबईमध्ये आपल्याला पाच दिवस सफर करायला येणार आहे, ते म्हणजे अठ्ठावीस नोव्हेंबरपासून दोन डिसेंबरपर्यंत. आणि, अ, याचा पाच दिवसाचा टायमिंग आहे तो तुम्हाला ते स्क्रीनवरती दिसत असेल. याची बुकिंग करण्यासाठी नाही, तुम्हाला समोर वेबसाईट जी दिसते त्याच्यावरती जायचं आहे. आपला Aadhaar card number, mobile number, नाव, ईमेल I D आणि किती लोक आहेत ते सिलेक्ट करून त्या दिवसाच्या स्लॉटमध्ये, त्या टायमिंगच्या स्लॉटला जर शिल्लक असेल तर तुम्हाला ते बुक करायचं आहे. आणि बुकिंग केल्याच्या नंतर दोन मिनिटांमध्ये तुम्हाला ईमेलवरती त्याचं कन्फर्मेशन येईल. इथे आपला क्यू आर कोड दाखवायचा आहे. क्यू आर कोड बरोबर आपल्याला आधार कार्ड पण कॅरी करायचं आहे. तरी बघा माझगाव डॉकयार्ड खूप मोठा असल्याने या बसने आपल्याला आतमध्ये त्या जहाजाजवळ नेणार आहेत. मस्त, सगळं फ्री आहे. असं वाटलं गावाला चाललोय. <laughs> चला गणपती बाप्पा. आता आपली बस या ठिकाणावरून निघालेली आहे.
मोरया.
मला वाटतं एक पाच एक मिनिटामध्ये आपण आतमध्ये पोहोचू शकतो त्या जहाजाजवळ. आणि आतमध्ये सगळं प्रोटेक्शन सर्व भरपूर आहेत, त्याच्यामुळे आधार कार्ड वगैरे आपल्याला सर्व कॅरी करायचं आहे. आता बघूया आपल्याला तिथे कितपत शूट करायला भेटते ते.
इथला एरिया एक नंबर आहे ना, सगळा मस्त एकदम. बघ.
पोचलो आपण दोन मिनिटामध्ये. हे बघा, इथे सगळं चेकिंग बेकिंग करून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. तर हे बघा, इथे जेंट्स आणि लेडीज दोघांनी वेगळं वेगळं जायचं आहे. इथून लेडीज आहे, इथून जेंट्स आहे. Visit Italy in Mumbai. तर हे बघा, आपण हा बँड घातलेला आहे जो आपल्याला क्यू आर कोड दाखवल्याच्या नंतर मिळाला आणि त्यांची मर्चंडाईज होती ती आपल्याला या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. हे ठेव बॅगेत. आणि इथे हा त्यांचा बँड चालू आहे. तर हे बघा, इथे आपण समोर बघू शकतो, हा एकदम मस्त वाटते आहे.
एकदम हेरिटेज वाटते ना, काय लुक आहे बघ.
अमेरिकन vespucci एकदम भारी वाटते आणि एकदम दोरखंड वगैरे एकदम भारी दिसत आहेत. इटलीवरनं आलेली आहे आपल्या मुंबई दर्शनासाठी. आणि इथे आपण बघू शकतो, इथे काही नाही का मला वाटतं नंतर कार्यक्रम असणार आहे. तिकडे स्टेज वगैरे लावला, तिकडे स्क्रीन वगैरे लावलेली आहे आणि इथे नंतर ते असतील. पण आपण इथून आता सरळ तिकडून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. चला, तरी ते आपल्याला मागच्या बाजूला दिसते ती अमेरिकन vespucci जी इटालियन जहाज आहे आणि हे त्र्याण्णव वर्ष जुनं जहाज आहे. इथं सांगायचं म्हणजे चोपन्न मीटर हाईटला आहे आणि शंभर मीटर ही लांब आहे. आणि जुलै दोन हजार तेवीसला तिने जगभ्रमंती सुरू केली होती. ती चौदा महिन्यामध्ये आतापर्यंत अठ्ठावीस देश फिरून ती आता मुंबईमध्ये आलेली आहे. आता इथे आतमध्ये पुन्हा एकदा लाईन लागलेली आहे. सिस्टम वगैरे एकदम मस्त आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे फ्री आहे आणि आता आपण त्याच्या सफरीसाठी जातोय. चला, तर इथे आपण बघू शकतो हा इटलीचा झेंडा आहे आणि जहाजाला ना त्या बाजूला त्याच्या बाजूला बरोबर इंडियाचा झेंडा लावलेला आहे आणि खूप दोरखंड लावलेले आहेत, म्हणजे खूप रश आहेत या ठिकाणी. आता आपला नंबर बघूया कधी येतो. हे बघा, इथे बाहेरच्या साईडला आहेत ना त्या रेस्क्यू बोट आहे, म्हणजे कधी काही आपत्कालीन परिस्थिती आली तर या ठिकाणी ते कामाला येण्यासाठी. आणि समोर आपण बघू शकतो त्या शिडीवरनं तिकडे काही मोजकी मोजकी लोकं सोडत आहेत तिकडे, म्हणजे कसं आतमध्ये गर्दी न व्हावी म्हणून. आता आमचा एक साधारण पाच मिनिटामध्ये आमचा नंबर लागेल आणि आमच्या मागे बघा किती जण राहिले ते. मजबूत रिस्पॉन्स आहे ना, आणि महत्त्वाचं म्हणजे फ्री आहे, म्हणजे एंट्री फ्री, बस फ्री, सगळं फ्री आणि एवढ्यामध्ये आपण इटलीच्या जहाजाचा आनंद घेऊ शकतो.
हा, ते मेन आहे, खूप फ्री आहे सगळं फ्री.
चला आता आपली आतुरता संपलेली आहे आणि आता आपण फायनली आतमध्ये जाणार आहोत. हे आतमध्ये जातीन जाताना मला कुठल्या पिक्चरची आठवण येणार सांग?
कहो ना प्यार.
चूक, टायटॅनिक, माय फेवरेट पिक्चर.
ए,
जेव्हा जेव्हा आमच्या घरी लागतो ना टायटॅनिक, मी नक्की बघतो. आता मी चाललो आहे इथे या इटलीच्या ship. चला, कसं फील आहे, कसं फील आहे?
आता इथून जाताना ती मला भीती वाटते.
पडणार नाही, भारी यार. हा बघा बाहेरचा नजारा,
हे हे बघ, आ, पडणार नाही. हे बघ, हे बघ, हे बघ,
काय नाही होत ते,
गेली तर डायरेक्ट खाली.
पडलं ना.
बाबा,
ओम गंग गणपते. तर चला हे बघा आपण आता फायनली ते आतमध्ये आलो आहोत. पहिलं आपण इथे वरच्या साईडला जाणार आहे.
एवढं जुनं आहे तरी पण कन्स्ट्रक्शन बघा कसं आहे, मजबूत आहे एकदम.
हा एकदम एकदम मजबूत आहे रे एकदम, म्हणजे बांधतानाच एवढ्या वर्षाचा विचार केला होता. आता आपण काय छतावर आलो काय?
हा, म्हणजे ते बघ त्यांचं हे ते कसं चालवलं जातं.
हा हे बघा इथून ही जहाज चालवली जाते. ही अशी बसण्यासाठी व्यवस्था आहे या ठिकाणी. लाकडाचं बांधकाम जरा जास्तच दिसतंय. आणि काय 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 जागा आहेत ना त्याच्या म्हणजे रिस्ट्रिक्शन केलेलं आहे, म्हणजे कसं शेवटी त्या प्रायव्हेट गोष्टी असतात, मग कोणीतरी जाऊन मालमत्तेची वाट वगैरे लावू शकतो.
एक नंबर आहे रे.
भारी. हे बघा इथे दोरखंड बघा किती आहेत ते.
काय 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 असतं ना रे.
हा हे काय आहे?
हे बघ, ती बोट पण आलीये
तर हे बघा आता आपण समुद्राच्या बाजूला आलेलो आहे. इथे तुम्ही आलात तर इथे पुढे वगैरे जाऊ नका. इथे बघा या बाहेर ज्या रेस्क्यूच्या बोट लावलेल्या. आता रेस्क्यूची बोट तुला कुठली आठवण आली सांग?
आता. कोण काय ती बघ, ते बघ, ते बघ, ते बघ.
हा दोघं याच्यामध्ये गेले होते आणि ते हरवले होते काय? हा हे बघा छोट्या छोट्या नौका इथे खाली. आणि हा जो एरिया आहे तो आपण अलिबागला वगैरे जाताना असा बाहेरून आत आतल्या साईडने तो दिसत असतो आणि गर्दी भरपूर आहे, रिस्पॉन्स खूप छान आहे. ये तर चला आपण आता इथून या अप्पर डेकवरनं खाली चाललोय, पुन्हा त्या दुसऱ्या साईडच्या अप्पर डेकला जायचं आहे. तर हे बघा इकडे हा जो मॅप दिलाय ना अशा प्रकारे दाखवलेला आहे की ही ship आहे ना ती कशा प्रकारे कुठून कुठपर्यंत जाणार, म्हणजे जगभ्रमंतीसाठी निघालेली. हे बघा इथून ते निघाले होते टोकियो, फुकेट, डर्बिन, आता बघा इथे मुंबई, आता ही मुंबईला, त्याच्यानंतर अजून ते पुढे अबुधाबीला जाणार, अशी ते पुढे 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 जात तिकडे लॉस एंजलस वगैरे आहे, तशी या ठिकाणी जाणार. हा मॅप इथे जस्ट माहितीसाठी सांगितलेला आहे इकडे.
तरी बघा इथे आपण दुसऱ्या बाजूला आल्यावरती इथे बघा सगळी सगळे चालक चालक त्याची रूम आहे. इथे सगळे इंजिन वगैरे बघा सगळं मोठ्या प्रमाणात दिसते आहे. इथे अशा रशा लावलेल्या आहेत, म्हणजे कसं कोणी आतमध्ये वगैरे जाऊ नये. इथे आतमध्ये दोन या शिप्स आहेत, म्हणजे छोट्या बोटी आहेत, तशा लांब पण त्या मस्त वाटतात, एकदम युनिक आहेत. आणि आपण चाललो आहोत त्या बाजूला. अरे कन्स्ट्रक्शन कसलं वाटतं ना हे, हा भारी म्हणजे अरे समजतच नाही इथून वरती चढण्यासाठी वगैरे काही.
भारी आहे,
आता आपण आलो आहोत या शिपच्या एका टोकाला आणि समोर तिकडे बघू शकतो, तिकडे त्या बस आहेत ना, तिकडे आपल्याला उतरवलं होतं, म्हणजे तिकडे आपण उतरून आपण या ठिकाणी आतमध्ये आलो होतो. आणि जबरदस्त वाटतं एकदम. टोकाला वगैरे जाण्यासाठी बंदी केलेली आहे आणि माहिती देण्यासाठी वगैरे आतमध्ये त्यांचे भरपूर पर्सन आहेत. जबरदस्त वाटतं एकदम, जाम आवडली. कशी वाटली?
मस्त आहे, भारी आहे,
हा, आणि लोक पण भरपूर आलेली आहेत.
खूप आहे.
आणि बघा इथून ही गर्दी येते आहे. आता साधा वाजले साधारण अकरा. तर इथे आपल्यासोबत हे मित्रमंडळी पण आहे. नमस्कार मित्रा, नाव का तुझं?
नमस्कार, माझं नाव अथर्व माळी.
अच्छा, तर माझ्या तुम्ही आलेत कुठून?
कुलाबा.
कुठे म्हणजे जवळच आहे तुम्ही?
हा, इथेच बाजूलाच राहतो.
अच्छा, मग तुम्हाला हे लवकर समजलं असेल, म्हणजे इथे बोट आली ते.
हा हा
ओके, ॲक्च्युली मला लेट समजलं, कारण कसं सोर्सात नव्हतं शेवटी समजण्याचा.
अच्छा अच्छा.
कशी वाटली बोट तुम्हाला?
मस्त, खूप अमेझिंग. आता शंभर वर्ष झालेत ऑलमोस्ट पूर्ण या बोटीला आणि म्हणजे चांगली क्वालिटी अजून मेंटेन आहे पूर्ण.
हा हा, एवढी जुनी असून पण तिचं अजून मेंटेन आहे ती, भारी वाटलं.
हम्म, खूप चांगली maintain.
चला enjoy.
Yes yes, thank you.
उगाच हे नको करू.
जाम गर्दी आहे भाई, जाम. दुपारचे तर अजिबात येऊ नका एवढ्या उन्हामध्ये.
हा, दुपारचं नाही, कारण गरमी उन्हामुळे जास्त तापायला होतं.
हा, आलेत तर सकाळी या. अरे ही पण मस्त वाटते ना, ही बघ,
काय? हा, ही बघ एकदम जवळ.
दोन्ही पण भारी वाटतात या.
अरे हा, ही बघ, ही बघितलीच नाही.
खाली बघ, हळू उतर. मस्त कन्स्ट्रक्शन आहे रे, एवढं जुनं झालं तरी.
मस्त आहे.
तर आता आपण या शिपमधनं निघतोय. ॲक्च्युली मी जे मागे जे आहेत ते शिपवरती त्यांना मी रिक्वेस्ट केली, पण ते म्हणाले की म्हणजे इन्फॉर्मेशन सांगण्यासाठी, तर ते म्हणाले की म्हणजे कसं जॉबवरती आहे त्याच्यामुळे ते लोक बोलू शकत नाही. पण विदाऊट कॅमेरा मी त्यांच्याकडनं इन्फॉर्मेशन घेतली. सगळे इकडले जे शिपमध्ये जे लोक आहेत ते इटलीवरनंच आलेले आहेत. अप्रॉक्स तीनशे लोक आहेत आणि ते जगभ्रमंती करून सगळे जात राहणार आहेत. जेवण बिवण सगळं त्यांचं इथेच होते आणि एक पर्यटनाला चालना व्हावी म्हणून ते ही सगळी ship या ठिकाणावरून निघालेली आहे. आता आपण इथून बाहेर चाललेलो आहे, बाहेरच्या मार्गावरती आहे आणि खूप गर्दी आहे. Bye sir, thank you. हे आरामात जग पकडून जा.
अरे भीती वाटते याच्यावरून उतरायला,
हा मग
लांबून बघताना काय नाही वाटत. तर हे बघा, आपण आता या shipच्या बाहेर आलेलो आहे. मस्त ship होती, जेवढी बाहेरून चांगली दिसते त्याच्याहून आतमध्ये अजून चांगली आहे आणि त्याचं कन्स्ट्रक्शन पण आतमध्ये भारी आहे. खूप वर्षाचा ॲक्च्युली विचार करून ही बांधलेली आहे आणि जबरदस्त वाटते. आणि इथेच बाजूला असा हा वेगळा एरिया केलेला आहे ज्या ठिकाणी सर्व या shipचे सगळे मर्चंडाईज मिळतात.
सहा हजार
आणि ही टी शर्ट आहे, टी शर्टची प्राईज आहे सहा हजार रुपयाला ही टी शर्ट आहे. आणि या कॅपची प्राईस, कॅप सात हजार रुपये.
सात हजार सात हजार
अरे सात हजार म्हणजे सगळ्यांची घरच्यांची खरेदी करीन. सिवलेस, सिवलेस साडेसात, काय साडेसात हजार याच्यात.
साडेसात
आणि बघा इथे फूड पण आहे, non veg food, veg food.
है ना. हा
Non veg sandwich आहे नऊशे रुपये, व्हेज सँडविच आहे पाचशे साठ रुपये. चला तर चला आता मी या ठिकाणावरून निघतोय. मागे बघू शकतो आपण, खूप गर्दी आहे, खूप गर्दी. आणि इथे पुन्हा एकदा आपण इथे आलो आहोत ज्या ठिकाणी बस स्टॉप आहे, म्हणजे इथे आपली पुन्हा एकदा बस येणार आहे. आता आपण पुन्हा या बसमध्ये बसून पुन्हा त्या डॉगच्या गेटवरती जाणार आहे आणि नंतर आपला आपला मार्ग बाहेर जाऊन तुम्हाला भेटतो आणि सर्व काही सांगतो. तर चला, आपली बस पुन्हा एकदा इकडे आलेली आहे. एवढ्या गरमीनंतर पुन्हा एसीच्या बसमध्ये आल्यावर जरा बरं वाटलं. असं वाटतं या बसमधून उतरायचंच नाही आता, जरा रिलॅक्स होईपर्यंत.
होय, दोन मिनिटासाठी आहे.
हा, दो-, दोन मिनिटांनी आपण पुन्हा त्या गेटवरती पोहोचणार आहे, नंतर आपला घरचा प्रवास सुरू. तर चला मित्रांनो, आता ग्रीन गेट इंदिरा डॉक ज्याच्या आपण इथून निघालो, इथे आपण इटलीच्या सर्वात सुंदर जहाजाची सफर केली होती, त्याचं नाव होतं amerigo.
Vespucci.
हा, america एवढं कठीण होतं.
<laughs> म्हणजे प्रोनाऊन्सिएशन काय काय प्रत्येक जण वेगवेगळं करत असेल.
हा हा तर तिकडून आता आपण निघालो. या व्हिडिओमध्ये मी जास्तीत जास्त माहिती द्यायचा तुम्हाला प्रयत्न केला. ही जगभ्रमंतीसाठी निघालेली ही ship आहे, ती आता सध्या मुंबईमध्ये आलेली आहे. पाच दिवस या ठिकाणी थांबणार आहे. सर्व पब्लिकसाठी ओपन केली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे फ्री आहे आणि आपल्याला फक्त बुकिंग वगैरे करून या ठिकाणी यायचं आहे.
फ्री
बुकिंग पण यासाठी की त्या लोकांना लोकांचा अंदाज आला पाहिजे की किती लोक येणार आहे. आतमध्ये व्यव हा प्रू आधार कार्ड कंपल्सरी आहे आणि आतमध्ये व्यवस्था एकदम चोख होती.
आणि I D compulsory,
माहिती वगैरे द्यायला सगळे तिकडे अवेलेबल होते आणि एवढी कॉन्फिडेन्शियल जागा होती.
शिस्तबद्ध.
म्हणजे कॉन्फिडेन्शियल म्हणजे तुम्ही समजू समजू शकतात, आपले सगळे मोठ्या मोठ्या बोटी या ठिकाणी असतात सगळ्या, म्हणजे नौका म्हणजे युद्धाच्या वगैरे सगळ्या.
म्हणजे हा
तर त्या ठिकाणी आतमध्ये सोडणं म्हणजे प-, पूर्ण पब्लिकला, तर आतमध्ये व्यवस्था ही चांगली असलीच पाहिजे. शिवाय आतमध्ये फ्री बस पण होती, म्हणजे बस तेवढं आपल्याला चालायला लागू नये म्हणून हा बस होती तिकडे, ते त्या ship पोहोचून पुन्हा ती आपल्याला रिटर्न आणत होती.
मी दोन मिनिटं चालायला लागू नये म्हणून बस होती,
जास्तीत जास्त माहिती द्यायचा माझा नक्कीच प्रयत्न होता. शिवाय पाच दिवस होते, पाच दिवसामध्ये जर तुम्हाला येणं पॉसिबल नसेल त्याच्यामुळेच आपण ही व्हिडिओ बनवली, जेणेकरून तुम्ही घरी बसून या सगळ्याचा आनंद घेऊ शकाल. आणि जर तुम्हाला येणं शक्य असेल तर तुम्ही नक्की या.
पण मस्त होती, छान.
आणि आलात तर सकाळच्या ह्याच्यामध्ये, दुपारी येऊ नका, कारण दुपारी कसं ship वरचा भाग ओपन आहे समुद्रामध्ये, त्याच्यामुळे तुम्हाला त्याच्या गरमीचा त्रास होऊ शकतो.
दुपारी ऊन,
सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय म्हणते, तेच सांगणार होतो, तुम्ही खाणं पिणं खाऊन या, इथे खाण्याच्या तयारीमध्ये येऊ नका, कारण आतमध्ये एक सँडविच नऊशे रुपयाला आहे.
खायचं प्यायचं घेऊन या, खायचं घेऊन या.
नऊशे रुपयामध्ये आपण हा सा पाचशे साठ रुपये व्हेज, नऊशे रुपये नॉनव्हेज, मी नऊशे रुपयेच पकडणार ना कधी पण, नॉनव्हेजकडे माझं लक्ष पहिला गेला.
साडेपाचशे एक व्हेजवाला व्हेजवाला नॉन व्हेज.
तर तुम्ही ते खाणं पिणं सर्व करून या, कारण की नऊशे रुपयामध्ये आपण घरचे सर्व बाहेर चांगला नाश्ता वगैरे करू शकतो. आता आपण या ठिकाणावरून निघतोय. खूप सुंदर ही म्हणजे या लोकांनी अरेंजमेंट केली होती आणि आपल्या टुरिझमसाठी नक्कीच हेल्प होईल आणि त्यांच्या टुरिझमसाठी पण.
पण छान आपण एक्सपिरियन्स त्या बोटीचा इथे घेऊ शकतोय कधी.
हम्म, कोणाच्या नशिबामध्ये आहे आपण तिकडे इटलीला जहाजाचं जहाजामध्ये जाणं, ते आता आपण मुंबईमध्ये अनुभवतोय.
हा,
आता हा व्लॉग आपण इथेच थांबवतो. हा व्लॉग कसं वाटतं नक्की कळवा. तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओ म्हणतो, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.